ओ, उठा की चला जेवायला.
मी जेवत नसतो बघ.
कसं काय?
मी जेवणार नाही आणि मी आता निघून जाणार आहे. आणि कोण यम राजा जरी आला मला समजवायला चल घरी, मी येत नसतो आज. काय होईल ते.
तुम्हाला काय झालं? येळभर करायचं काम मी सगळी केली.
अगं मग काय उपकार करते का?
अहो, उपकार केला नाही, पण आता सरळ आणि चला जेवायला म्हणते, कसं काय नाही म्हणते?
मला ती जेवायचंच नाही, मला राहायचं नाही. आणि कोण महाराज एखादा आला तरी सुद्धा मी येणार नाही, म्हणजे नाही येणार.
काय झालंय?
मी रुसून चाललोय, मी काय माघारी येणार नाही. तू ये नाही, 10-12 पोरं घेऊन ये, मी काय पाया जरी पडला.
मी एकटा रुसून जाऊ नका, दोघं बी रुसून जाऊ.
ए बाबा, माझं काय नाही, त्यांचं काय ते बघ. रोज उठून असली तराबरी यावी.
काय झालंय तुम्हाला नेमकं?
काय झालंय म्हणजे माझ्या पुढे तुम्ही दोघांनी बोलायचं नाही. आणि तुम्ही काय जरी केलं आता तू डांबरीहून नाक घासून माझी माफी मागून दमला तरी सुद्धा मी माघारी येत नसतो.
भाऊकी सकाळ सकाळ बरं दुखते ते दुखत्या, अजून ना घासायला लावा. मी झोपतो, तुमची तुम्ही काय करायचे करा, जावा.
जातो जातो या.
हो, बापू गेले तर जीवे. ए, आण भाकरी घेऊया, चल.
एकदा चुकलं म्हण की मी पण जेवतो.